नमस्कार मंडळी, धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी 20,000 रुपये तर जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादित 40,000 रुपयाचे अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाईल अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या माध्यमातून सांगण्यात आले होते. आणि या संदर्भात काही GR सुद्धा काढण्यात आले होते. त्या GRच्या माध्यमातून जवळपास 1800 कोटीचा निधी सुद्धा मंजूर केला होता. परंतु या पैशाचं वाटप केलं जाईल, मे महिन्याच्या खात्यावर मे महिन्यात हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती काहीशी कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली होती. परंतु ते पैसे वाटप करण्यात आले नव्हते. कारण तर जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून असेल किंवा ठेकेदारांच्या माध्यमातून असेल काही प्रमाणात चुकीची माहिती देण्यात आली होती. यामध्ये ई पीक पाहणीच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने माहिती दिली किंवा पडी जमीन असेल त्या ठिकाणी सुद्धा ई पीक पाहणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी धान उत्पादनाची जी काही नोंद असेल ती केलेली होती. काही ठिकाणी घर बांधकाम झालं होतं अशाही जमिनीवरती त्या पद्धतीच्या माहिती देण्यात आली होती. आणि वन विभागाची काही जमीन असेल त्या वन विभागाच्या जमिनीवरती सुद्धा ई पीक पाहणीच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने माहिती देण्यात आली होती. याचाच पाठपुरावा करत असताना कृषी विभागाच्या माध्यमातून काही पडताळणी केलेली होती, म्हणजे काही कागदपत्राची छाननी केली होती. यामध्ये कोणते शेतकरी खरंच पात्र आहेत, कोणते शेतकरी अपात्र आहेत अशा पद्धतीची त्या ठिकाणी छाननी करण्यात आली होती. आणि यामध्ये बरेच काही शेतकरी नापात्र करणे होते आणि जे काही आता शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता आपण अर्थमंत्री यांच्या माध्यमातून जी काही माहिती दिलेली आहे ती माहिती समजून घेणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर आपण ई पीक पाहणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी पेरणी करतो किंवा ई पीक पाहणी करतो. आणि ई पीक पाहणी केल्यानंतर आपलं सोयाबीन असेल, कापूस असेल, उडीद असेल, मूग असेल किंवा आपलं धान उत्पादक असेल त्या ठिकाणी आपण ई पीक पाहणी करतो. परंतु बऱ्याच वेळेस काय होते, एखाद्या शेतामध्ये आपलं सोयाबीन असेल आणि त्या ठिकाणी आपण जी काही नोंद असेल ई पीक पाहणीची ती केलेली असते धान उत्पादकाची, म्हणजे धान त्या ठिकाणी आपण पेरलेल्या अशा पद्धतीची माहिती दिली जाते. मग काही ठिकाणी पडीत जमीन असेल किंवा वन विभागाची जमीन असेल किंवा काही ठिकाणी घर बांधकाम झालेलं असेल, आता बराच काही भाग असेल भूखंडमध्ये गेलेला जातो किंवा ग्रामपंचायतीच्या ठिकाणी जमीन असेल त्या ठिकाणी भूखंड म्हणून लागलेली असते आणि त्या ठिकाणी वास्तव्य असते म्हणजे किंवा घर बांधकाम केलेले असतात, अशाही जमिनीची आपण त्या ठिकाणी ई पीक पाहणी करतो आणि त्या ठिकाणी सांगतो की आमच्या शेतामध्ये या या गटामध्ये आपण धान उत्पादक घेतलेले अशा पद्धतीची माहिती दिली जाते. आणि याचाच आढावा जे काही कृषी विभाग असेल त्या कृषी विभागाच्या माध्यमातून घेण्यात आला होता. असे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही चुकीची माहिती दिली होती यामध्ये गडचिरोली असेल, गोंदिया असेल आणि जे काही राजस्थान असेल किंवा राजस्थानचा काही भाग असेल, अशा भागात सुद्धा बऱ्याच काही ठिकाणी चुकीच्या पद्धतीने माहिती देण्यात आल्या होत्या आणि याची जी काही माहिती असेल कृषी विभागाच्या माध्यमातून, कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पडताळणी केलेली होती आणि यामध्ये बरेच काही शेतकरी नापात्र केलेले होते. आणि जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून 1800 कोटीचा निधी मंजुरी दिली होती, त्या पैशाचं वाटप सुद्धा केलं जाईल अशा पद्धतीने मागच्या मे महिन्यातच हे पैसे म्हणजे 5व्या महिन्यातच हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून दिलेली होती. परंतु यामध्ये बरेच काही शेतकरी नापात्र केलेले आहेत आणि आता पहिल्या टप्प्यात जवळपास 900 कोटीचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. जे काही शेतकरी यामध्ये पात्र आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती आपले अजितदादा, अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि हे जे काही पैसे असतील याच महिन्याच्या म्हणजे 6व्या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती सुद्धा अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि जे काही शेतकरी यामध्ये पात्र असतील, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रामाणिकपणे माहिती दिलेली आहे किंवा काही दलाल असतील, असे दलाल वगळता शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा केले जाणार आहे. म्हणजे 1 हेक्टरच्या मर्यादेत 20,000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादेत 40,000 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर ही जमा केली जाईल अशा पद्धतीची माहिती अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता हे पैसे कधी जमा केले जातील म्हणजे 15 तारीख दिलेली आहे. 15 तारखेला कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. परंतु जे काही शेतकरी यामध्ये पात्र आहेत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर निश्चितच 15 तारखेपर्यंत हे पैसे जमा केले जातील. जय शिवराय.